मी आव्हान देते महेश कुडाळकरांना, हिंमत असेल तर इथं आमच्या बरोबर. आता ज्या मुद्द्याच्या निमित्ताने आपण सगळे या ठिकाणी जमा झालेलो आहोत, खरं सांगायचं झालं तर जी जमीन सरकारी आहे ती अडाणीची अशी भूमिका काही सरकारच्या मंत्र्यांची असेल, मुख्यमंत्र्यांची असेल किंवा त्या ठिकाणी देशाच्या पंतप्रधानांची असेल. मी यासाठी या गोष्टी बोलते कारण Dharavi च्या नावाखाली एक मोठं षडयंत्र त्या ठिकाणी सुरू आहे. जेव्हा की Dharavi ची जनता ही पूर्णपणे सांगते की आम्हाला Dharavi मध्येच विकास आमचा व्हावा, आम्हाला ज्या सेक्टरमध्ये राहतो त्या सेक्टरमध्ये आम्हाला घर मिळावं. पण एक नवीन षडयंत्र या माध्यमातून सुरू केलेलं आहे. मुलुंडचा जकात नाका असेल, मुलुंडचं डम्पिंग ग्राउंड असेल, त्या ठिकाणी मिठागराची जमिनी असतील, देवनाची जागा असेल किंवा आता ही आपण ज्या ठिकाणी उभा ज्याच्या आपण लढाई लढण्याचं काम करत आहोत ती Mother Dairy असेल. खरं तर Mother Dairy ही जी मी स्वतः त्या ठिकाणी गेले, 21 एकरची जमीन आहे. मला सांगायला पाहिजे की आता किती लोकांना माहिती आहे माहित नाही, पण तुम्हाला तिथे गेल्यानंतर असं वाटेल की तुम्ही कोकणात गेलात की केरळामध्ये गेलात. कारण आंबा असेल, जांभूळ असेल, जी आपल्याला कोकणामध्ये झाडं मिळतात ती सगळी झाडं तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. 100 ते 150 वर्षापूर्वीची झाडं तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. आजचे झाडं त्या ठिकाणी आहेत. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुंबई जे आहे ते प्रदूषणामध्ये जगामध्ये दुसऱ्या नंबरवर आहे. ज्या वेळेला श्वसनाचे मोठ्या प्रमाणामध्ये त्रास लोकांना होत आहे, खोकल्याने लोक परेशान आहेत, अशा वेळेला आपल्याला मोकळ्या जागा कशा डेव्हलप करता येतील? खरं तर ताई, तुम्ही लोकांनी, आपण सगळ्यांनी मुवमेंट केली होती की या मोकळ्या जागा ज्या आहेत त्या मुंबई महानगरपालिकेनेच डेव्हलप कराव्यात. मुंबई महानगरपालिकेचं एवढं मोठं बजेट आहे, पण दुर्दैवाने ते झालं नाही. उलटा काही लोकांच्या घशात त्या जागा देण्याचं काम झालं. Mother Dairy चा इतिहास तर असा आहे, जवळपास 21 वर्षापासून ती डेअरी बंद आहे. एका मोठ्या भाजपाच्या नेत्याची त्याच्यावर नजर पडली, त्यांनी सांगितलं की तिथे आम्हाला मिनी BKC करायचं आहे. मग मुख्यमंत्र्यांनी एक प्राधिकरण तयार केलं MMRDA माध्यमातून आणि त्यांना BKC साठी काम सुरू केलं. पण मधल्या काळामध्ये आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की अडाणी आले, अडाणीची सुद्धा त्या ठिकाणी त्या जमिनीवर नजर पडली. मग मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाला केऱ्याची पेटी दाखवण्याचं काम झालं आणि मग दुग्ध विकास मंत्री महोदयांनी, महसूल मंत्र्यांनी एक GR काढला, ज्याच्या माध्यमातून ही जमीन जी आहे ती अडाणींना म्हणजे DRPPL ला देण्याचा निर्णय झाला. आता ते सांगतात की Varsha Gaikwad बोलतात, पण सर्वांना माहिती आहे की Dharavi ची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनलेली आहे त्याच्यामध्ये 80% शेअर हे अडाणींचे आहेत आणि 20% शेअर जे आहेत ते सरकारी आहेत. ते जे सांगतात की सरकारला जमीन मिळाली, कशी सरकारला जमीन मिळाली? 80% शेअर तर तुमचे आहेत आणि जमीन पण किती दिलेली आहे दरामध्ये? तुम्हाला माहिती आहे की सगळ्या आता तुम्ही आम्ही जमीन घ्यायला गेलो तर आपल्याला रेडी रेकनरचा दर द्यावा लागतो.
महसूल द्यावा लागतो. आता अडाणी एवढे गरीब आहेत की तेवढा महसूल देऊ शकत नसतील, म्हणून राज्य सरकारने त्यांच्यासाठी 25% रेडी रेंटलचा दर लावला. म्हणजे ही जमीन नाममात्र दराने त्यांना देण्याचा निर्णय घेतला गेला. माझा सर्वप्रथम हा प्रश्न आहे की त्यांच्यासाठी एवढं मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती का एवढ्या रेट करण्यात आलेली आहे? बरं, ती जमीन काय त्यांची आहे का? ती जमीन सरकारची आहे, ती जमीन मुंबईकरांची आहे आणि त्याच्यावर हक्क कुर्लाकरांचा आहे, त्यामुळे कुर्लाकरांना ती जमीन मिळाली पाहिजे.
वर्षा ताई आगे बढ़ो.
आणि जेव्हा कुर्ल्याच्या नागरिकांची मागणी आहे की त्या ठिकाणी गार्डन व्हावं, एक चांगलं पब्लिक त्या ठिकाणी आम्हाला असं अम्युजमेंट पार्क व्हावं की ज्या ठिकाणी सकाळी आम्हाला फिरता येईल, आम्हाला श्वास घेता येईल. जेव्हा आमची मागणी नाहीये, कुर्ल्याकरांची एक वेगळी मागणी आहे, अशा वेळेला मला एक अपेक्षा होती की राज्य सरकार लोकांचा विचार करेल, परंतु दुर्दैवाने तसा विचार झाला नाही. राज्य सरकारने अडाणींचा विचार केला आणि ती जमीन त्यांना हस्तांतरित करण्याचं काम झालं. ही लढाई आम्ही यासाठी लढत आहोत की मुंबईच्या जमीन, मोक्याच्या जागा सरसकटपणे देण्याचा त्या ठिकाणी निर्णय होत आहे. टेंडरमध्ये, डॉक्युमेंटमध्ये एक कंडिशन देताना एक कंडिशन, आणि ज्या तऱ्हेने काही लोकांनी सांगितलं की Varsha Gaikwad इथं आली, बाबा कुर्ल्यामध्ये आल्यानंतर लगेच Dharavi च्या लोकांना मी सांगू इच्छिते, Dharavi च्या लोकांना Dharavi त घरे मिळावं ही लढाई Varsha Gaikwad लढणार आणि नेहरू नगरच्या Mother Dairy ला पब्लिक पार्क केलं गेलं पाहिजे ही लढाई Varsha Gaikwad लढणार.
नाही कुणाच्या बापाची.
बिलकुल लढाईचं काम करायचंय, कारण हे जे आता चाललंय ना, हे जोपासत चाललेलं आहे. सत्तेचा वापर हा आपल्या मित्रांसाठी करायचा, सत्तेचा वापर आणि हे टेंडर जे आहे ते आपल्या मित्रांना द्यायचं. रस्त्याचं असेल, त्या ठिकाणी विविध टेंडर असतील, तुम्ही बघितलं असेल, ते स्ट्रीट फर्निचरचं असेल, काय चाललंय. आणि मोठ्याच्या नाक्याच्या नाक्याच्या मोठ्याच्या मोक्या मोक्याच्या जमिनी, एवढ्या एकरच्या एकर जमिनी फ्री मध्ये द्यायच्या. अरे डेव्हलपमेंट करण्यापेक्षा डबल बिल्डिंग त्यांना डबल जो आहे तो क्षेत्र हे त्यांना फ्री मध्ये देण्याचं काम झालेलं आहे. प्रोत्साहनात्मक त्यांना त्या ठिकाणी इन्सेंटिव्ह मिळणार आहे. मग माझा प्रश्न असा आहे, हे सगळं कोणासाठी होतंय? गरीब मुंबईकरासाठी होतंय? मध्यमवर्गीय मुंबईकरासाठी सगळं होतंय का? मुंबईच्या नागरिकांच्या, कुर्ल्याच्या नागरिकांसाठी हा विचार केला जातोय का? त्यामुळे ही लढाई जमिनीवर लढण्याचं काम आम्ही करणार आहोत. मी तर आव्हान दिलेलं आहे, मी तर आव्हान दिलंय किरण सोमे यांना, मी तर आव्हान दिलंय मिहीर कोटेचांना, आणि मी आव्हान देते महेश कुडाळकरांना, हिंमत असेल तर इथं येऊन आमच्या बरोबर उभं राहा. असेल हिंमत तर इथे येऊन आमच्या बरोबर उभं राहा. दाखवून द्या कुर्लेकरांना की तुम्ही कुर्ल्याच्या लोकांबरोबर आहात, जनतेच्या प्रश्नाबरोबर आहात, इथल्या जमिनीबरोबर आहात. अरे जमीन आमची, हक्क तुमचा, ही कसली नवीन परंपरा या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि म्हणून आम्ही हे आंदोलन करत राहणार. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आमचा आवाज बुलंद करणार. हितपासून ते दिल्लीपर्यंत गाजवण्याचं काम करणार. कारण ज्या तऱ्हेने हे चाललेलं आहे, मला आनंद या गोष्टीचा आहे की आदित्य भाऊने सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो सांगितलं की आम्ही तुम्हाला सहकार्य करणार, सपोर्ट करणार. आम्ही मधल्या काळामध्ये ज्यावेळी Dharavi चा मोर्चा काढला होता, एक ऐतिहासिक मोर्चा मुंबईमध्ये निघाला होता. आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला असंच काम करावं लागेल, आपल्याला लढाई लढावी लागेल. ही लढाई प्रत्येकाच्या घराची आहे, ही लढाई आपल्या जमिनीची आहे, आपल्या गार्डनची आहे, आपल्या रस्त्याची आहे. कारण मला माहिती आहे सगळ्या गोष्टीमध्ये दुर्दैवाने आजकाल काय चाललंय हे मला सांगायची गरज नाहीये, पण आता आपण रस्त्यामध्ये उतरलेलो आहोत. विजय नक्की आपलाच होणार ही मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे मी सर्व कार्यकर्त्यांचे धन्यवाद देते, लोक चळवळीचे धन्यवाद देते. खरं तर आज लोक चळवळीच्या लोकांनी ते टी शर्ट घालून यायला पाहिजे होतं, कारण आपल्या कारण तुम्ही घातला पाहिजे, कारण ही चळवळ सुरू केलेली आहे तुम्ही आणि या चळवळीमध्ये तुमचा पुढारपणा आहे, तुमच्यासाठी आम्ही बरोबर आलेलो आहोत. मी तर सांगेन Kurla च्या प्रत्येक नागरिकाने इथे यावं आणि स्वाक्षरी करावी आणि प्रत्येकाने सही करावी आणि शेवटी हे सगळं जमा करून आपण देशाच्या पंतप्रधानांना सांगू की तुम्ही लोकांचं पण म्हणणं आहे का, प्रत्येक वेळा तुमचीच मनाची बात आम्ही ऐकतो. आता आमची मनाची बात कधी तर तुम्ही ऐका, लोक काय विचार करतात, मुंबईच्या जनतेला काय पाहिजे. तुम्ही गार्डनचे प्लॉट घेणार, तुम्ही डम्पिंग ग्राउंड घेणार, तुम्ही जकात नाके घेणार आणि अडाणीच्या घशात घालणार, तुम्ही गोरगरिबांना देशोधडीला लावणार, तर मुंबईमध्ये हे चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये तुमचं सरकार महाराष्ट्रात पण राहणार नाही, हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगते. आणि म्हणून आपण सगळे सकाळी उपस्थित झालात, आपल्या मान्यवरांचे धन्यवाद मानते. आणि आपण लढाईमध्ये येणाऱ्या काळामध्ये असंच लढत राहायचं, ही लढाई सोडायची नाही. या लढाईमध्ये आपण जिंकणार ही खात्री मी आपल्या सगळ्यांना देते आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते.